आहो, हे बघा काय आणलंय.
काय रे? काय आहे?
बांबूचे कवळे कोंब ते.
काय करायचं याचं?
अहो याची भाजी बनवणार आहे मी.
हा, त्याची भाजी बनवतात का?
हा, लय भारी लागते.
बरं बरं, छान बनव हा.
बनवते ओले. आपल्याला याच्यातला कवळा भाग नाही काय ते घ्यायचं. अशा प्रकारे कापून घेते. तर आता मी ही भाजी भिजत ठेवणार आहे. तर आता ना याच्यावर झाकण ठेवते, 4 ते 5 तास नाही का भिजून देते चांगलं. तर 4 ते 5 तास झालेले ते बघू शकता. चला आता याच्यातलं पाणी काढून घेते. परत अजून 1 ते 2 पाण्याने चांगलं धुवून घेते. आता पाणी पण गरम व्हायला ठेवलेलं होतं, तर आता भाजी टाकून घेते. चला पहिलं मी कांदा कापून घेते. शिजलेले मस्त शिजले आता. चला आता काढून घेते आणि पाण्याला निथळून घेते, कारण आपल्याला भाजी ना पिळून घ्यायची. तर चला तेल टाकून घेते कढईमध्ये. तेल पण तापलेले, आता मोहरी टाकून घेते आणि जिरं टाकून घेते. आता लसूण टाकून घेते. लसूण पण चांगलं भाजून घ्यायचं. कांदा टाकून घेते. कांदा पण चांगला परतून घ्यायचा. आता लाल तिखट टाकून घेते आणि हळद टाकून घेते. मस्त परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता ही पिळून घेते. तर पिळून घेतलेले आता भाजी टाकून घेते. आता कोथिंबीर टाकते ना, तर एक खोबरं नाही का ते पण टाकू शकतो.
सीता, झाली भाजी?
काय हा झाले ना, घ्या बरं खाऊन बघा.
बघ ना, तू पण खा ना.
बरं खाते ना.
मस्त.
Thank you. हा.
Welcome.